हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, सहा तारखेपर्यंत, सहा जूनपर्यंत शेतीचे कामं आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये राज्यामध्ये एक जूनपासून तर सहा जूनपर्यंत हवामान कोरडा राहणार आहे आणि त्यामध्ये सूर्यदर्शन करणार आहे. तुम्ही शेतीचे कामे करा, कारण की राज्यामध्ये सात जूननंतर परत थोडा थोडा पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस मेपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत बदलत मुसळधार, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाऊस खूप झाला, जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, पण पेरणीसाठी आपल्या शेतात दुरुस्त नसल्यामुळं सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी की म्हणजे तुमच्यासाठी वरुण राजा पाच ते सहा दिवस म्हणजे एक जूनपासून तर सहा जूनपर्यंत रजेवर जाणार आहे, म्हणजे तुम्हाला शेती कामं करण्यासाठी वेळ देणार आहे. तुम्ही त्या सहा जूनपर्यंत शेतीचे कामे करून घ्या.